तर हाय, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे सगळे मजेत? तर काय चाललेलं आहे काय नाही, तर आमच्याकडे म्हणा तर खूप ऊन पडलेलं आहे. तर तुम्हाला कशाची तयारी चाललेली आहे? तर काम वगैरे झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे चाललेला आहे. आज म्हणलं रील्ससाठी नवीन लुक घेऊया काहीतरी, तर त्याचीच तयारी चाललेली आहे. एक दोन बनवून झालेले आहेत आणि काय बनवायचे राहिलेले आहेत. म्हणलं थोडासा एक रील्स बनवायचे आहे, तर ते गाणं जरा मला वेगळं वाटलं, त्यासाठी म्हणलं थोडासा गजरा वगैरे लावा, तर त्याची तयारी चाललेली आहे. कामं म्हणाल तर आज माझे बऱ्यापैकी झालेले आहेत. आणि हां, माझ्या बांगड्या होत्या ना, त्या मला खूप आवडायच्या बांगड्या, तर कुठे ठेवल्यात त्या सापडत नाही आहेत. माहिती आहे मला बरेच दिवस झालं बांगड्या सापडत नाही. त्या दिवशी साफसफाई करत होते तेव्हा मी काढून ठेवल्या, मग कचऱ्यामध्ये फेकल्या गेल्या का काय झाल्या काही समजत नाही आहे. तर असं चाललेलं आहे. तर आता चाललेलं आहे थोडासा आंबाडा बांधायचा, बघूया आपण काय होतं तर. आणि रीलसाठी सोपं नाही आहे कुठलीच गोष्ट. आता सगळं काम वगैरे करून घेतलेलं आहे. ह्यांना म्हणाल तर आज रात्रीचाच म्हणजे सोमवार होता काल, तर त्याचा स्वयंपाक भरपूर शिल्लक होता, तर त्याचं चाललेलं होतं होतं. तर त्यांना आज म्हणलं की राहू दे डबा, कारण खरंच ना खोटं सांगत नाही मी, माझी इतकी दगदग आणि इतकी धावपळ होत आहे ना, खूप म्हणजे खूपच मला खूप कामाचा लोड वाढलेला आहे. आणि सगळंच बघायचं आहे, मुलांना क्लासला सोडणं म्हणा, आणणं म्हणा, शाळेत नेणं म्हणा, आणणं म्हणा, प्लस माझं काम आहे. तर असं चाललेलं आहे. आणि हे आज जरा गजऱ्याचा अट्टास केलेला आहे, तर पाहूया कसा लुक दिसतोय. तर छान वाटतंय का कसं वाटतंय, तर हां छान वाटत आहे. तर मी असं आहे सज तयारी करत आहे. तर चला आता मस्त गजरा लावलेला आहे, मी रील्स बनवून घेते. आणि रील्समध्ये लुक कसा वाटत आहे किंवा व्हिडिओमध्ये आजचा लुक कसा वाटत आहे मला नक्की सांगा. छान वाटते का काहीतरी वेंदळ्यागतच वाटत आहे, तर हे नक्की सांगा मला कमेंटद्वारे. आणि रील्समध्येही, कारण ह्याच लुकवरती रील्स आले येणार आहेत, म्हणजे आणखीन काय शूट वगैरे केलं नाही, मी तयार होत आहे आताशी, तर ह्याच लुकवरती रील्स तुम्हाला येणार आहेत. तर नक्की पहा आणि आवडल्या तर कमेंटद्वारे नक्की सांगा. म्हणजे नवीन नवीन लुक ट्राय करायला छान वाटतं, म्हणजे कधी असं कधी तसं कधी तसं. तर तुम्ही पाहतच असाल की प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. बघूया जेवढं जमत आहे तेवढं करत आहे. तुम्हाला आवडतंय की नाही हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला तुम्हाला बडबड न करता मी रील्स बनवून घेते आणि नंतर तुमच्याशी बडबड करते. रील्स आता बनवून झालेले आहेत, चॅनलवरती आलेले आहेत, तर नक्की पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर स्वयंपाक माझा आता उपवास सोडायचा आहे. मी आज ठरवलेलं आहे की दुपारीच उपवास सोडायचा, कारण रात्री जर सोडला ना तर खूपच दगदग होत आहे, कारण हप्ता एक आठवडा झालेला आहे आता उपवास आहे, यामुळं काय होत आहे जास्तच दगदग होत आहे माझी. म्हणजे रात्रीचा जर सोडला ना तर मग काय होतं ते अन्न जिरत नाही आहे. आणि किती बी नाही म्हटलं तरी आपण ते निष्ठलं वाटतं, हे पडलं खाली माहिती आहे का.
हे असं असतं. आणि माझ्या झाडाच्या म्हणाल तर अशा कळ्या गळत आहेत, मला त्याचं एक खूप टेन्शन म्हणजे काय खूप लोड आलेला आहे. तर ते म्हणतात ना माझं झाड माझं म्हणजे माझं जीव की प्राण आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. गजरा पडलेला आहे माझा, मी उचलते पहिला. तर असं आहे. आणि हे पहा तुम्हाला दाखवते. तर सगळे मला खवळत आहेत की मी व्हिडिओ त्यावरती बनवला होता, सगळे खवळत आहेत की कशाला दाखवलंस म्हणून. तर जाऊ द्या, असो, आम्हाला दाखवायची इच्छा होती, तुम्हाला दाखवलेलं आहे. पण कळ्या पण गळायला लागल्यात, मी तुम्हाला दाखवते. अशा कळ्या गळून पडायला लागल्यात. हीच नाही तर आणखीन एक दोन गळ्या गळून पडलेल्या आहेत आपल्या. तर हे कळ्या गळत आहेत तर माझा इतका जीव तुटत आहे ना, काय सांगू तुम्हाला, इतका म्हणजे काय इतकं. आणि हे म्हणाल धान्य इथं का टाकलं आहे, तर हे चिमण्यांसाठी टाकलेलं आहे मी. हे पहा तांदूळ इथं चिमण्यांसाठी टाकलेले आहेत. आणि हे इकडं माझी तुळशी मैया आहेत, हे पण तुळशी अशा मस्त मस्त आलेल्या आहेत, तुळशी पण छान आलेल्या आहेत. आता काय तुम्हाला दाखवीत नाही मी ब्रह्मकमळ वगैरे, कारण खुल्ले फुलं की नंतर दाखवेल, पण आता सध्या नाही दाखवीत. इकडं मनी प्लांट आहे. आणि ऊन म्हणाल तर खूप म्हणजे काय खूपच खूप पडलेलं आहे. आणि वातावरण बघा काय फ्रेश वातावरण झालेलं आहे, किती सुंदर असा रम्य हिरवा शालू म्हणतो असं निसर्ग आपला घालून बसल्यासारखं झालेलं आहे. खूपच भारी, खूप असं रम्य वातावरण वाटत आहे, छान वाटत आहे. माहिती आहे का, असं वातावरण असल्यावर छान वाटतं, कसलं भारी वाटत आहे. आणि बाहेर आहे तर पाठीमागं आहे ना, तर ही सगळी सोयाबीन आहे, सोयाबीनची शेती आहे ही सगळी. छान वाटतं असं मस्त. उन्हाळ्यात अजिबात करमत नाही, पण या दिवसामध्ये एकदम असं भारी वाटतं, एकदम म्हणजे काय एकदम झकास, एकदम लयच भारी वाटतं या दिवसामध्ये. उन्हाळ्याचं अजिबात म्हणजे काय अजिबातच करमत नाही उन्हाळ्यामध्ये. तर चला आता म्हणाल तर उपवास चाललेला आहे माझं, दुपारी सोडायचं, तर त्यासाठीच आता मला बटाट्याची भाजी बनवली मी, पण मला काही तर बटाटा अजिबात आवडत नाही. तर त्यासाठी आता तुम्हाला तर माहिती आहे माझा साधा सिंपल स्वयंपाक असतो. तर मी आता मला जेवायचं म्हणल्यावर मी काय करेन <laughs> कमेंटद्वारे मला नक्की सांगा. मी काय तुम्हाला दाखवत नाही आता स्वयंपाक करायला. कोण कोण हे करतंय की ओळखतंय मला हे पण बघायचं आहे की कमेंटद्वारे मला नक्की सांगा की मी मला स्वतःला जेवायचं म्हणल्यावर मी म्हणजे स्वयंपाक काय बनवेल, असं काय वाटतं तुम्हाला की मी काय बनवून खाईल मला बनवायचं आहे म्हणल्यावर. तर त्यामुळे नक्की सांगा, मला हे आवडेल की तुम्ही ओळखताय की नाही तर ऐकायला, तर नक्की सांगा. आणि माझी बडबड ऐकून जरा कंटाळा जात जाऊ नका हो. <laughs> काहीतरी राय देत जा मला सर्वांनी. आणि चॅनलवरती खरंच छान व्हिडिओ आलेले आहेत, नक्की पहा, नक्की आवडतील तुम्हाला. सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडत असेल आपले तर नक्की शेअर करत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा. काय सांगायचं असलं तरी कमेंट करत जा. तर असं आहे. आता मी घेते झटपट माझा फेवरेट स्वयंपाक बनवून आणि नंतर मग उपवास सोडते. आहे बटाट्याची भाजी आहे आणि चपात्या पण आहेत.
पण मला नको आहे ते चपाती ना नको आहे मला, ना बटाट्याची भाजी नको आहे मला, मला वेगळंच पाहिजे काहीतरी. तुम्ही कमेंटद्वारे सांगा मला मी काय आणि हां मी काय बनवलं आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन तुम्हाला. त्यामुळे आज तुम्हाला फक्त एवढंच आहे की तुम्ही नक्की सांगा मला की मी काय बनवणार आहे मला जेवण्यासाठी आणि काय नाही. हे बघा दाजींना ना सोमवारासाठी म्हणतात मुळा आणायचा. एवढ्याली मुळे कोणी आणतं का सांगा बरं? एवढा छोटा मुळा कोणी आणतं का? आणि हे म्हणा त्यांना ह्याची भाजी. आणि दुसरा जे आम्ही खाल्लाय ना तो पण एवढाच होता माहिती आहे का? इतके छोटे छोटे मुळे आणि भाव तर काय पण सांगतात मला. आणि कारले पण आणलेले आहेत. तर तुमच्याशी गप्पा मारत मारलं कारले तरी कट करते माहिती का, कारले राहिलेले आहेत. माझ्या तर डोक्यातही नव्हतं आता स्वयंपाक बनवायचा म्हणून लक्षात आलं माझ्या की शोधायला गेले तर कारले सापडलेले आहेत. आणि मला सगळ्यात जास्त माझा लुक जर मला मी मस्त ट्राय करते, सर्व कपडे घालते, हे करते ते करते, असं काही नाही की हे घालत नाही ते घालत नाही, सगळं घालते. पण मला सगळ्यात जर माझी फेवरेट असेल तर ती म्हणजे साडी. मला साडी खूप म्हणजे खूप आवडते, घालायला आवडते, कॅरी करायला आवडते, सगळंच आवडतं मला. साडी खूप आवडते. महाराष्ट्र लुक मला फेवरेट माझा लुक आहे, मला खूपच आवडते. काही सण सूद काही असलं की मी आतुरतेनं वाट बघत असते की साडी कधी घालायची. असे तर नॉर्मली तर घालतच असते मी, पण मला आवडते हे सांगत आहे मी तुम्हाला. तर चला कारले आता बोलल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा मी बोलले ना की मोठी आणायची असतात, छोटी आणायची नसतात. तर ह्या वेळेस छान आणली होती, पण ती कॅरी बॅगमुळे ना थोडीसे हे कारलं पिवळं पडलं आहे, नाहीतर आता छान आणलेत. मागच्या वेळेस जी कारली आणली होती बापरे बाप, मी त्यावरती व्हिडिओ पण बनवला होता, तेव्हापासून जरा सुधारलेत. आता अजिबात तशी कारली आणणार, ते एकदम अशी कवळी कवळी आणणार, आता छान आणायला लागलं. घेते कट करून. हे बघा असे निघायला लागले. आता काय करते ह्याला ना कुठल्या आकारामध्ये कट करू हे समजत नाही मला. असं गोल आकारामध्ये कट करते म्हणजे ह्याचे ना चकल्या चकत्या छान होतील, असेच कट करते याला. तर पहा पावशेर कारली होती, यामधलं एकही खराब निघलेलं नाही. मला वाटलं होतं की जे पिवळं झालेलं आहे ते खराब निघेल, पण छान निघलं. थोडंसं वरतून पिवळं झालेलं होतं. तर आता कट करून एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यावरतून आता मीठ टाकून घेत आहे मी.
कारलं तर कट करून घेतलेलं आहे आता, पण याला मीठ लावून ठेवते. मीठ याकरता लावून ठेवायचं की म्हणजे जे ह्याचं कडवट पाणी आहे ते मिठामुळे निघून जातं, यामुळे मीठ लावून ठेवायचं. एकदम फर्स्ट क्लास कारलं होतं, एकदम भारी होतं ते, छान आहे. आता लावून घेतलेलं आहे. आणि वाटलं असं नाही ठेवायचं डब्यामध्ये, वाटलंच याला तर आपण एखाद्या फडक्यामध्ये किंवा कशामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे पूर्ण जे कडू पाणी आहे ते निघून जातं कारल्यामधलं. तर डब्यामध्ये नाही ठेवायचं, पण डब्यामध्ये जर ठेवलं तर ते पाणी खाली जाणार नाही. एखाद्या सुती कपड्यामध्ये बांधायचं आणि जिथं पाणी म्हणजे बांधून ठेवायचं त्याखाली एखादं झाकण म्हणजे असं डब्बा वगैरे ठेवायचं, ते पाणी यामधचं निघून यामध्ये पडेल आणि ते पाणी फेकून द्यायचं नंतर. एकदम भारी कारलं होतं. या पद्धतीने नक्की नसल माहिती तुम्हाला तर नक्की करून पहा. पण माहीत आहे गृहिणींना सगळ्यांना माहीत आहे, असं काही नाही की माहीत नाही म्हणून, माहिती आहे, पण तरी पण सांगत आहे. तर नक्की करा. तर चला थांबवते मी व्हिडिओ आता. म्हणताना आज नुसती बडबड केलेली आहे, काही दाखवलं नाही आहे. तर आज खरं सांगायचं मला तर मला खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला होता. आज मी फक्त स्वतःकडेच फोकस केलेला आहे. स्वतः छान तयार झाली, मस्त रील्स वगैरे बनवलेले आहे चॅनलवरती. आणि हे तुमच्यासाठी, माझ्या स्वतःसाठी नाही तयार झाली, म्हणजे रील्स वगैरे बनवायचे असतील तर असंच करायला लागतं, कुठलीच गोष्ट सोपी नाही आहे. आणि हे बघा सकाळी बटाट्याची भाजी, सुका बटाटा बनवला होता मुलांसाठी, त्यांना बटाट्याची भाजी, पण ही बटाट्याची भाजी खात नाहीत म्हणून ह्यांनी डब्बा नेलेला नाही आहे, हे प्रॉब्लेम आहे. असं म्हणताल तुम्ही की स्वयंपाक बनवलेला नाही, पण हा चपाती भाजी बनवलेली आहे, पण माझ्या स्वतःसाठी काहीच बनवलेलं नाही आहे. आणि आता चाललेलं आहे माझं की मला बनवते काहीतरी, नको संध्याकाळी थांबायला संध्याकाळपर्यंत, मग ते वेगळंच होतं कसं तरी. रात्रीचं ते पोट रिकामं असल्यामुळे काय होतं आहे ना, रात्रीचं जेवण केलं की मग ते कसं तरीच व्हायला लागले. काल कारण शनिवार होता यामुळे रात्री सोडला होता, नाही तर मी 3:30पर्यंत उपवास सोडत असे, 3:30-4पर्यंत. तर आज तसंच करणार आहे, आज नाही अजिबात नाही थांबणार, आज बरोबर सोडून घेणार आहे. तर त्यासाठी आता मला स्वयंपाक बनवायला लागेल आणि तिथून पुढं मग उपवास सोडायला लागेल. तर चला असो, खूप बडबड झाली असली, काही चुकलं हुकलं असलं तर माफ करा. आणि व्हिडिओ आपले आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, साध्या सिंपल छोटकुशा व्हिडिओसोबत नक्की पुन्हा भेटूया. तर सर्वांना Shri Swami Samarth. Bye, thanks for watching. Shri Swami Samarth.